मंदिरा समाजातील वर्गोष समिती सायबर वतीने वतीने नगर अध्यक्षा अजय भयनस ते श्रीयाDigite कर आहेत ओके नंदुरबार जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नीलेश कावकरे जी नंदुरबार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आदरणीय डॉ सुप्रिया तैलवळी लोकसभा मतदार संघाचे निवडणूक प्रमुख आदरणीय गडवीजीवर उपस्थित उपस्थित नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे सर्व भारतीय जनता पक्ष वडीलधारी माता बंधू भगिनी आणि एका लोकसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टीच्या

मोदीजींना पुन्हा मतदान करायचं आहे की त्या दहा वर्षापासून मोदीजींनी आपल्या कामाचा जो ठसा देशामध्ये उठवलेला आहे आपल्या कामामुळे त्याच्या नेतृत्वामुळे आज देश कुठे गेलेला आहे आज आपण जगामध्ये कुठे होतो आणि आज पुढे जाऊन पोहोचलो अर्थव्यवस्था मी दहाव्या नंबरवर होती आता एक पाचव्या नंबरवर आलेली आहे मोदींनी सांगितलं एका काळामध्ये ती आपल्याला तिसऱ्या नंबर द्यायची कोरोना सारख्या महामारीमध्ये सुद्धा एवढ्या संकटामध्ये पिकून आपण या ठिकाणी आपली अर्थव्यवस्था ही काही छोटी गोष्ट नाही अमेरिके सात असेल रशिया असेल जपान असेल चीन असेल इंग्लंड असेल ब्रिटन असेल सगळे आता मागे पडलेले आहेत आपण आता पुढे झालं तर मोदीजीची दूरदृष्टी त्यांची काम करण्याची पद्धत देशासाठी त्यांनी वापर घेतलेला आहे एक एक दिवस तुम्ही न घेणारा नेता इतकं काम करून एक दिवस आजारी न पडणारा नेता हा मला वाटतं जगामध्ये एक पहिला आहे आणि म्हणून सगळ्या सगळ्यांनी सगळे सगळ्यांनी सर्वे केलेला आहे सगळ्या प्रमुख मासिकांनी पक्षिकांनी सगळ्यांनी सर्वे केलेला आहे सगळ्या मीडियाने सर्वे केलेला आहे आणि म्हणून जगामध्ये सगळ्या ठिकाणी अमेरिकेत सुद्धा पुरा सर्वे झाला तुला पुन्हा एकच नाव समोर येत आहे ते म्हणजे नरेंद्रजी मोदी माझे नरेंद्रजी मोदी दादांचा पण अशा पद्धतीने कुठेतरी उद्धव ठाकरेंची सेना असेल सगळे असं वाला प्रयोग करतात पण आता त्यांना कुठे काही आधार राहिलेला नाही आज आपण बघितलं असं की म्हणजे अजून मतदान होईपर्यंत अजून किती लोक इकडे तिकडे कोण राहील की मध्ये म्हटलं तर हा जो हमारे तो हम जो म्हणजे कोण दोन्ही कडे ते आणि छोटे राजकुमार हमारे जो म्हणजे कोण संजय राऊत त्यांचा भाऊ चालत त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही पण तो अशी परिस्थिती आता उद्योगी तिकडे झाली अतिशय केवळ वाढी परिस्थिती झाली कोणी त्याच्याकडे राहिलेला आहे त्याला पंचावन्न पैकी पन्नास रुपये काय राहिले काय तुझ्याकडे राहिलेलं आहे आणि का झालं कशामुळे झालं मागच्या वेळी त्यांना असुऱ्या आनंद घ्यायचा मुख्यमंत्री पदाचा आपल्याशी युती केली एकशे पाच आपले आले पंच छोपन त्यांचे आले तरी सुद्धा मुख्यमंत्री आम्हाला करा पहिल्यांदा करा ठरलेला नसताना सुद्धा ते तो आपल्याला धरला आणि त्यांनी त्यांच्या मांडीवर नव्हते बसले तातडीने काँग्रेसच्या मांडीवर नव्हते बसले आणि त्याची आयडॉलॉजी जी होती बाळासाहेब ताकड्यांची ती सगळं हिंदुत्व असेल ते सगळं गुंडावर ठेवलं आणि ते त्या ठिकाणी जाऊन या पक्षाशी एकत्र आणि तेव्हापासून त्यांची ते सगळी आदोगिरी सुरू झाली त्याला क्षणी आणता मिळाला तर थोडा अर्थ मिळाला कोणती जागा तुम्ही मुख्यमंत्री झालेलो आहे पण तोही त्यांना घेता नाही आला जोरदार सोडला हे मात्र घरच्या बाहेर निघाले एक दिवस घराच्या बाहेर ती निघाले स्वतः जागा करायचे तेवढाच नाही आनंद कोणाच्या सुखात नाही दुःखात नाही कोणाच्या सारख्या महामारीमध्ये तो देवाला अडीच वर्षाने का म्हटले तर अडीच वर्षामध्ये त्यांना जो पुत्रप्रेमाचा प्रेमाचा मत मुलाला आमदार केलं आणि आमदार नाही केलं मात्र पुत्र नेतो हाच पक्षाचा नेता हाच पुढचा आमचा वारच हाच या भावातून त्यांनी काम करत सिनियर लोक जे होते पक्षाचे त्यांना बाजूला सांगलं कोणालाही कुठे तयार नव्हतं आणि म्हणून या पुढं वापाई त्यांना हे हिंदुस्ता ठिकाणी शरद पवार काय झालं तिकडे अजितांचा सक्षम नेतृत्व होतं पण अजितांना सांगण्यात आला नवीन येतात कडखर येतात सगळ्या महाराष्ट्रात ओळख होती पण नाही माझ्या पक्षाची वारंवार भविष्यामध्ये माझी मुलगीच होईल सुप्रिया काही नव्हती आणि म्हणून त्यांनी सुद्धा त्यांना पुढे गेलं आमदार नाही पडला नाही त्यांच्या बरोबर चाळीस आमदार बाहेर पडते सगळे बाहेर आले बाहेर आले त्यांनी त्यांना बाहेर कसं म्हणायचे वेळात आलेले कारण त्यांच्याकडे तर चिन्ह यांच्याकडे पक्षाचं नाव यांच्याकडे शिवसेनेचे कसं आहे चिन्ह यांच्याकडे पक्षाचं नाव यांच्याकडे आणि म्हणून पंचेचाळीस पंचेचाळीस लोकांनी यांनाच पक्षातून बाहेर टाकून आता यांच्याकडे आमदारही मोठ्या मोठ्या पास झालेले आहेत खासदारही एक दोन एक कोणी राहिलेले आहेत कोणी यांच्याकडे राहिले

त्यांनी काय केलं त्याच्या कारकिर्दीमध्ये हे सर्वांना स्तूत झाले असलं तरी आपण पण थोडस सा निदर्शना सांगून जायचं आहे त्या त्या भागामध्ये गेल्यानंतर तर त्याच्यामुळे हे दोन तीन विषय सोडले तर मला वाटतं की विकासाच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारनं मोदी साहेबांनी असेल राज्य सरकार मध्ये भाजप सरकार असेल आपलं किंवा तिन्ही पक्षाचं आपलं सरकार आहे या सरकारनं निश्चितपणानं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेली आहे बऱ्यापैकी तुम्ही पोहोचवलेले आहे तर मला वाटतं त्या अनुषंगाने आपण घरोघरी जा गावागावामध्ये जा जिथे तुम्हाला काही अडचणी वाटल्या तुम्हाला कुठे समजून सांगण्याची गरज आहे तर तुम्हाला आम्ही बोललं पाहिजे वरिष्ठांनी ते तुम्ही आम्हाला सांगितलं तर त्या ठिकाणी दुरुस्त करण्याचं काम कोणाला करू कारण भरपूर वेळ आपल्याला एक महिना एक महिना भरपूर आहे तर त्या माध्यमातून ते आपण निश्चितपणाला दुरुस्त करू आणि आता काय झालंय की पद्माकर साहेब आले आपल्याकडे पद्माकर साहेब आल्यामुळे परत एका बाजूला पद्माकर साहेब आले दुसऱ्या बाजूला आमचा दादा मी होत बसला तर त्याच्यामुळे आता काय झालंय की पूर्ण पटकाच खाली झाल्यासारखं वाटतंय म्हणजे काय आहे बाकीचे प्रेम थोडेफार मस्ती करणार असेल तर ते आमच्या दादा होत शेवटी शेवटी माणूस दडफडतो म्हणतात तस काही दडपडत आहेत पण ते पण होतील करायची नाही यावेळेला जास्तीत जास्त मतानं येणार आम्ही जर असा विचार करतो की आपण सर्वांनी मेहनत घेतली